अजून चालू आहे.
आई तर उचलतच नाही फोन. आईचा बर्थडे आहे, तिला बोलली विश कर.
मग ते तू उठली असेल आई.
हॅपी बर्थडे आई.
हम्म. आईला आवाज येत येत नाही का? परत लाव, परत लाव.
मोठ्याने बोल, चालू आहे
हॅलो,
हॅलो,
हॅलो.
हॅपी बर्थडे आई.
आवाज येत नाही का?
स्पीकर. तू
काय प्रॉब्लेम झाले?
आवाज का नाही?
हेडफोन लावला असेल बघ खाली.
आवाज का नाही आवाज?
हेडफोन्स लावलाय का तू?
तुमचं हेडफोन लावलेत का? बोल पिल्लू, बोल.
हॅलो.
हॅलो, आता बोलताय.
हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday.
बोल.
Happy birthday.
Thank you, thank you पिल्लू.
आई तुझ्या फोनचा स्पीकरचा प्रॉब्लेम झाला.
येणार.
तुझ्या स्पीकरचा प्रॉब्लेम, तुझ्या
कोणाचा?
तुझ्या
तुझ्या फोनचा.
हा, कसला काय?
आता आम्ही
आई ती हळू बोलते.
मी कॉड लावलेलं माझ्या लक्षात नाही.
शाळेला उशीर झालाय सांग, मी चाललोय.
अच्छा,
जायला उशीर झाला माझ्या, चालली आता.
कानाला ते हे स्पीकर हे लावून ठेवलेलं.
हम्म.
हेडफोन लावला असेल बघ खाली त्याला तू.
उशीर झाला, बस पण गेली आमची.
हा, हेडफोन लावलेला ना, ते लक्षात नाही माझ्या काढायचं.
हा. <laughs> चला, उशीर झालाय सांग, आम्ही नंतर मग फोन
चल बाय, आम्ही पप्पा सो.
उशीर झाला मला, बाय.
करतो.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज गुरुवार आहे आणि उपवास पण आहे माझाही आणि त्यांचाही. तर आणि आज मला एक केकची ऑर्डर पण आहे, मुलं शाळेत गेलेली आहेत. तर आता केकचा बेस शिजवून ठेवलेला आहे मी. तर kulfi faluda cake आहे, तर छान वेगळा फ्लेवर आहे आणि सगळ्यांचा आवडता फ्लेवर आहे. जेवढे माझे म्हणजे कस्टमर आहेत केकचे, तर त्यांच्या आवडीचा फ्लेवर म्हणजे कुल्फी फालुदा केक. तर त्यांना वेगळा फ्लेवर वाटतो आणि आवडतो सगळ्यांना. तर म्हटलं आपण kulfi faluda cake कसा बनतोय काय ते बघूया आता पुढे. तर चला माझ्यासोबत आपण केक बनवूया. आज गुरुवार आहे ना, तर हार बनवतायत ते. हार बनवून ठेवतील बाजूला आणि मग हे कराल ना, देवारा साफ करेल.
देवपूजा, देवारा साफ करायचा अजून.
आंघोळ वगैरे करून पहिले हार बनवून घेत आहेत आणि मग देवारा साफ करतील मस्त आणि मग पूजा करतील.
तसं तर रोज पुसून घेतात ते, पण आज प्रॉपर व्यवस्थित असं हे करतात गुरुवारचं. मस्त.
श्री स्वामी समर्थ,
आता हे बघा मस्त देवारा सजवलाय त्यांनी,
स्वामी समर्थ,
धूप पण लावलाय
श्री स्वामी समर्थ,
मस्त. बघा काय भारी ते वाटतंय.
स्वामी समर्थ, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
जुगाड काय आहे हा आपला?
हम्म?
खाली काय लावतं सांगा बरं जुगाड ह्याच्यात?
कुठे
हे बघा अशी काडी लावतो आम्ही
ही अशी काडी लावली ना का धूप प्रॉपर राहतो तो ह्याच्यामध्ये.
का मग ह्याच्यामध्ये राहतो
स्टिक
का जुगाड करतो आम्ही.
उदबत्ती अगरबत्तीच्या ह्याच्यामध्ये.
आणि सांडू नये म्हणून हे दुपाटण्यामध्ये ठेवतो हे असं.
हा.
त्याचं जी उदी पडते ना मग ती ह्याच्यात पडते.
हम्म. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तांबे भांडं भरलं का?
हम्म.
भरलं ना.
हम्म. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. भारत माता की जय.
तर हे बघा मी बेस शिजवून ठेवलेला आहे, मस्त सॉफ्ट असा बेस तयार झालेला आहे.
आता केक पण बनवून झाला आहे, पूजा झालेली आहे आणि दुपार झाली आहे, भूक लागलेली आहे. तर मग आता काय करायचं, तर म्हटलं साबुदाणे न-, नेमके भिजत घालायला विसरली आहे. मग आता बनवते मी, भगरीची खिचडी बनवते. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही सुद्धा बनवू शकाल, म्हणून व्हिडिओ शेअर करते. आवडली तर नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघूया आपण खिचडी कशी बनवायची वरईची. चला सुरुवात करूया. आपण एक बटाटा मस्त सोलून असा असा कट करून घेतला. आपण चकत्या करतो ना बटाट्याच्या भाजीसाठी, तसा एक सात सहा सात हिरव्या मिरच्या घेतल्या. नंतर हा ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि एक मोठी वाटी वरई घेतली आहे. तर आता सुरुवात करूया, फोडणी द्यायची आपल्याला. तर इथे तेल टाकलंय आपण आणि तेलामध्ये थोडंसं जिरं घालायचंय.
तर इथे मी जिरं घालते, अगदी अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. हे बघा, जिरं छान फुललं ना का मग मिरची घालायची. जिरं फुललंय, आता आपल्याला मिरची घालायची. मी हिरवी मिरची थोडीशी जास्त घालते, कारण उपवास म्हटला ना का थोडंसं झणझणीत असं खावंसं वाटतं, म्हणून मग. आणि हिरवी मिरची पण मस्त परतायची आहे की जेणेकरून आपल्या दाताखाली आली ना तरी ती आपल्याला चावून खाता आली पाहिजे, अशी मस्त परतवून घ्यायची. जर तुम्ही एवढं तिखट खात असाल तर. मस्त फुलते आहे बघा हिरवी मिरची, मस्त परतवून घ्यायची, आपल्याला खाता आली पाहिजे. हे बघा, त्याच्यावर डाग पडलेत म्हणजे ही मिरची मस्त परतलेली आहे. पांढरे डाग दिसतायत ना. आता बटाटा घालायचा. आणि बटाटा पण परतून घ्यायचा. बटाट्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ना काय होईल की बटाटा पण मस्त चवदार लागेल. आपण जर असाच बटाटा शिजवून घेतला ना मग त्याला ती चव लागणार नाही, मिठाची चव लागणार नाही, मग ते असं पान तिखट तिखट असं लागेल. म्हणून थोडंसं मीठ टाकून मग बटाटा शिजवायचा. आता आपण याला झाकण लावूया आणि झाकण ठेवून आपण हा बटाटा शिजवून घेऊ. असा जाडसर शेंगदाण्याचा कूट, जाडसर आहे ना तो छान लागतो.
तू घरी पण बनवू लागते.
हो,
पहिले आंबा आणायचा हा.
उन्हाळ्यात मँगो भेटतात. आता आपण ही धुवून घेतलेली वरई आहे ना यामध्ये टाकून एकदा परतवून घ्यायचं.
पाव बनवते,
हं?
पाव बनवते.
ही परतवायची. मग परतवून घेतली ना थोडीशी अशी छान तेलामध्ये
मम्मा, तू संध्याकाळी पावभाजी बनवशील?
पावभाजी संडेला बनवू आपण.
हा, मला खायची.
हो बनवू.
मी बोलले की तू पण उद्या पावभाजी आण.
त्यांनी पावभाजी आणलेली मग?
नाही, तू पोहाला बघितलं तर त्याला पण खाय खाऊ वाटलं.
हा, म्हणजे ते स्मितसाठी तू पावभाजी बोलते का? आता ते गरम पाणी घालायचं. त्रिवेणी पिल्लूला आहे ना खूप, पिल्लूला ना माझ्या खूप खोकला झालाय.
नाही, त्याला नाही खाऊ वाटलं, त्यांना मला खाऊ वाटलं बघून. मग दुसऱ्यांना बघून मला खाऊ वाटलं.
हम्म
हा, मग बनवशील तू संध्याकाळी?
हो, संध्याकाळी नाही, अं, बघू आपण ना हम्म, संडेला.
आज आणले, आज आणले कोणती पावभाजी घरी बनवली ते आयुष आयुष होता.
ठीक आहे, करूया, पण आज नाही, नंतर. हम्म
उद्या
बघू ना आता, संडेला बनवू पिल्लू.
नाही, उद्या.
पाणी आटलंय, हे बघा, एकदम कमी आहे पाणी. आता आपण याच्यावर झाकण ठेवून
मी आता या
झाकण ठेवून मस्त वाफ काढूया. आणि गॅस एकदम बंद केलाय.
तेल लावेल तर थोडस तेल लावल्या होती, थोडस तेल लावायचं. ए
अधूनमधून एकदा अशी हम्म थांब थांब लावूया तेल, मी लावते, तू नको लावू.
मम्मा, थोडस तेल लावायचं होईल. मी असं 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 होतील ते पण
हम्म हम्म, थांब मी लावते.
करून.
हे बघा, आपली खिचडी झाली आहे. गॅस बंद करते मी. हे बघा, आणि मस्त मोकळी अशी खिचडी झाली आहे. हे बघा, तर कोण जर कोथिंबीर खात असेल तर तुम्ही यावर कोथिंबीर सुद्धा घालू शकता. चला.